रामू, तू शिकव बरं यांना. मी आलो जरा.
अरे अरे शानू, कुठे निघालास?
अहो सरपंच, आलो जरा.
कुठं?
अहो तिथं.
अरे, आपल्या गावात शौचालय, तिथे जा.
अहो पण तिथं पाणीच नाही.
अरे, तुला माहित नाही का, शासनाने योजना केली आहे. आता प्रत्येक गावात आणि प्रत्येक घरात पाण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे.
हो हो हो, आजपासून मी वडाला नाही, मी नदीला जाणार.
अरे, काय बोलतो?
हो, शौचालयाला जाणार.
शौचालयात जा. हा.
अरे, आता तू यांना सगळ्यांना शिकवलं नाही स्वच्छता करायची, तू असं बोलतोस.
हो. हो, मी आजपासून शौचालयात जाणार.
बरं, असू द्या, चला आता आपल्याला स्वच्छता करायला हवी, म्हणजे आपल्या गावाचं नाव मोठं होईल. चला.
पाहिलं का, आपले गावकरी किती गमती जमती करतात. पण या गावकऱ्यांनी आपल्याला हा मोलाचा संदेश दिला आहे की उघड्यावर शौच करणे हे आपल्यासाठी अगदी हानिकारक ठरू शकते. कारण जेव्हा आपण उघड्यावर शौच करतो, आपल्या मानवी विष्ठेतील जे घाण पदार्थ असतात ते मातीमध्ये मिसळले जातात. त्यातले पाणी असते, त्यातले जंतू हे हवेमध्ये मिसळले जातात आणि त्याचा आपल्या आरोग्यावर खूप परिणाम होऊ शकतो. मी एकदा काही बातमी पाहिली आहे, त्यामध्ये असं सांगण्यात आले, म्हणजे ती एक सिरीज होती, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आले की गावामध्ये ना सगळे गावकरी एका नदीवरती शौचालयाला जात असायचे. पण ती नदी गावातली एकमेव नदी होती बरं का. अख्ख्या गावाला त्या नदीतूनच पाणी पुरवठा होत असायचा. पण हे गावकऱ्यांना तेवढी समज नव्हती की आपण त्या नदीत शौचालयाला जातोय, मग आपल्या शरीरावर त्याचे काय परिणाम होते. कारण त्यांना विज्ञानाविषयी काही माहितीच नसायची ना म्हणून. पण जेव्हा गावकऱ्यांना अख्खं गाव आजारी पडायला सुरुवात झालं, त्यांना उलट्या होऊ लागले, ताप येऊ लागला, जुलाब होऊ लागले, खूप खूप वाईट परिणाम त्यांच्या शरीरावर होऊ लागले. तेव्हा त्यांनी शहरातील एका मोठ्या डॉक्टरांना बोलवलं. तेव्हा त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या शरीरामध्ये वाईट पाणी गेलं आहे. पण ते ते वाईट पाणी गेलं कसं? गावकरी विचारात पडले. तेव्हा त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या गावामध्ये कुठून पाणी पुरवठा होतो? तेव्हा त्या गावकऱ्यांनी उत्तर दिलं की आमच्या गावामध्ये एक नदी आहे, त्या नदीतूनच पाणी पुरवठा होतो. पण तिथल्या सरपंचाने सांगितलं की आमच्या गावामध्ये सार्वजनिक शौचालय नाही आहे, सगळे विद्यार्थी, सगळे गावातील लोक तिथंच शौचालयाला जातात, असं त्यांनी सांगितलं. आणि तेव्हा त्या डॉक्टरांनी त्यांना समजून सांगितलं की उघड्यावर शौच करणे हे आपल्यामध्ये हानिकारक गोष्टी निर्माण करू शकतात. त्यामुळे आपण सार्वजनिक शौचालयाचाच वापर केला पाहिजे. चला तर मग आता पाहूयात आपले गावकरी आणि आपले विद्यार्थी काय समजून सांगतायत ते.
आखिर उसकी मेहनत नाकाम नहीं होती, आखिर उसकी मेहनत नाकाम नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. चला तर सर्वांनी मिळून गाव स्वच्छ करूया.
झाडू मारूया सारे,
गाव होईल स्वच्छ प्यारे.
झाडू मारूया सारे,
गाव होईल स्वच्छ प्यारे.
झाडू मारूया सारे.
होईल स्वच्छ प्यारे. घाण नको रे अंगणात,
नाही तर आजार पायात.
घाण नको रे अंगणात,
नाही तर आजार पायात.
पोरं म्हणती मोठ्यांना, पोरं म्हणती मोठ्यांना,
स्वच्छ ठेवा सगळ्यांना. स्वच्छ ठेवा सगळ्यांना.
पाहिलं, जेव्हा गावामध्ये स्वच्छता झाली तेव्हा आपले गाव किती नावाजले गेले. जेव्हा आपलं गाव स्वच्छतामुक्त असेल, तिथं सार्वजनिक शौचालय असेल, तिथं अस्वच्छता नसेल, म्हणजे स्वच्छता असेल, तर आपलं गाव हे कधीही सुधरू शकतं.
अरे, तुला माहितीये का, जेव्हा आपण एक महिन्यापूर्वी जेव्हा आपण धूम्रपान करायचो, आपण कचरा टाकायचो, तेव्हा गाव किती अस्वच्छ होतं, गावात आपल्या किती रोगराई होती. पण आता बघ, आपलं गाव किती स्वच्छ दिसते आणि गावामध्ये एक काही माणसाचा मृत्यू रोगराईमुळे होत नाहीये.
अरे, बरोबर बोलतोयस तू. मी हे कधी ओळखलंच नाही.
बरं झालं आता आपल्याला कळाले.
म्हणून आपण सर्वांनी एकच नारा ठेवला पाहिजे, स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.
वैयक्तिक स्वच्छतेची महती मिळेल रोगांपासून मुक्ती.
धरती, पाणी, हवा ठेवा साफ, नाहीतर येणारी पिढी करणार नाही माफ.
स्वच्छतेविषयी प्रत्येक कृती देईल आयुष्याला गती.
स्वच्छ सुंदर परिसरातूनच सुसंस्कृत नागरिक घडतात.
स्वच्छतेचे महत्व घेऊ हाती, स्वच्छतेचे महत्व घेऊ हाती, तेव्हाच गाव बनेल निरोगी, तेव्हा गाव बनेल निरोगी.
स्वच्छ घर, स्वच्छ अंगण, प्रसन्न होईल वातावरण.
रंग भगवा त्यागाचा, मार्ग निवडू स्वच्छतेचा.
असेल दृष्टी तर दिसेल स्वच्छ सृष्टी.
चला, सर्वांनी मिळून प्रतिज्ञा घेऊया.
चला.
चला, प्रतिज्ञा घेऊया. मी माझा भारत देश,
मी माझा भारत देश स्वच्छ ठेवीन.
स्वच्छ ठेवीन. स्वच्छतेविषयी जागृत राहील.
स्वच्छतेविषयी जागृत राहील.
व भारत देशाची शान वाढवेल.
व भारत देशाची शान वाढवेल.
जय हिंद.
जय हिंद.